नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
अखेर राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील अतिक्रमणे हटवण्यास झाली सुरुवात. छोटे मोठे व्यावसायिकांची तारांबळ. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे काढण्याची कारवाई सुरू आहे. आता अतिक्रमणे हटाव मोहीम ही ग्रामीण भागात खेड्यापाड्यात सुरू झाली असून छोट्या मोठ्या व्यावसायिकांची पूर्ण धांदल उडाली आहे. राहुरी तालुक्यातील शहर आणि मोठ्या गावातील अतिक्रमण काढल्यानंतर राहुरीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने पोलीस बंदोबस्तात आपला मोर्चा तालुक्यातील गावाकडे वळवला आहे. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असलेल्या राहुरी मांजरी या मुख्य रस्त्यालगत दोन्ही बाजूने झालेले मांजरी आणि वळण येथील अतिक्रमणावर सोमवारी दुपारी जेसीबी चालवला. त्यापूर्वीच वळण येथील व्यावसायिकांनी स्वतःहून दुकान हटवले असल्याने तेथे फारसे नुकसान झाले नाही. मांजरीतील व्यावसायिकांची मोठी धांदल उडाली होती. अतिक्रमण काढल्याने रस्त्याने श्वास मोकळा घेतला असला तरी लहान दुकानदार, टपरीधारक यांचा सध्या तरी रोजीरोटी कमवण्याचे व्यवसाय मात्र उघड्यावर आले आहेत. मांजरी गावात रस्त्यालगत दोन्ही बाजूंनी असलेले अतिक्रमण हटवल्यानंतर सायंकाळी सहाच्या दरम्यान वळण गावठाण डीपीपासून गावातील अतिक्रमण काढण्यास प्रारंभ झाला. मात्र वळण येथील व्यावसायिकांनी नोटीस मिळाल्यानंतर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी प्रत्यक्ष भेटून दिलेल्या सूचनेनुसार वळणकारांनी रविवार सोमवार दुपारपर्यंतच आपले व्यवसाय टपऱ्या दुकान हटवून जागा मोकळ्या केल्या असल्याने येथे कुठलाही प्रकारचा विरोध झाला नाही. तर केवळ टपऱ्यांसाठी केलेले किरकोळ दुकानाच्या कोबा फरशी काढणे बाकी असल्याने येथे जेसीबीने तातडीने ते हटवले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जे यू सय्यद, शाखा अभियंता अशोक होळगर, कर्मचारी उपस्थित होते. तर पोलीस उपनिरीक्षक Dharmaraj Patil, head constable Sanjay Rathod, police constable Satish Aware, Ganesh Lipne, Ravindra Kamble, पाच होमगार्ड आदी फौजफाटा तैनात होता. या धडक कारवाईमुळे मांजरी येथील छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे संसार तर उघड्यावर पडलेच, शिवाय रोजीरोटी बंद पडली आहे. प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.